नमस्कार मित्रो, एका लेखामध्ये एकाने असं म्हटलं, सात पवार आणि एक बॅनर्जी. म्हणजे त्यांना असं म्हणायचं होतं, सात पवार एकत्र केले तरी ते एक बॅनर्जी त्यांना पुरून उरतील. म्हणजे त्यांनी अशा पद्धतीने तुलना केली, ती तुलना व्यक्तिगत पातळीवर नव्हती. तर ममता बॅनर्जीने ज्या पद्धतीने पश्चिम बंगालमध्ये भाजपला रोखलं आणि तिसरी टर्म पूर्ण केली आणि ते आता चौथ्या टर्मकडे जातील असं त्यांना म्हणायचं आहे. म्हणजे जी पुढची 27ला निवडणूक होते आहे, त्या निवडणुकीत ममता बॅनर्जी ह्या BJPला जुमानणार नाहीत. एवढ्या त्या हुशार आणि एवढ्या त्या लोकप्रिय नेत्या आहेत असं त्यांना म्हणायचं होतं. ठीक आहे, ही जी त्यांची तुलना आहे ती आपण एक बाजूला ठेवूया. मुळात पवार आणि बॅनर्जी यांची तुलना होऊ शकत नाही. पवारसाहेब हे खमके नेते आहेत. भारतीय स्तरावर त्यांना ओळखलं झालं. राज्याचा विकास, सगळ्या समाज घटकांशी त्यांचा ज्या पद्धतीने संबंध होता, मग ते नोकरदार असतील, ते शेतकरी असतील, ते कामगार असतील किंवा पोलीस, वेगवेगळे डिपार्टमेंट असतील, त्यांच्या विकासासाठी त्यांनी फार मोठ्या प्रमाणात काम केलं आणि राज्याचंही विकासाचं एक मॉडेल त्यांच्याकडे होतं. त्यांच्या काळात महाराष्ट्र चांगल्या पद्धतीने प्रगतीपथावर आला आणि ती जे जे पदं राजकीय त्यांनी उपभोगले त्या प्रत्येक पदाला त्यांनी न्याय देण्याचा प्रयत्न केला. जरी आज महाराष्ट्रात त्यांच्या पक्षाची पिछे झाली असेल तर त्याला फक्त एकटे पवारसाहेब जबाबदार नाहीत. त्यांच्यामध्ये जे गुण आहेत ते गुण एक उत्तम नेता, एक समाजसुधारक, एक सामाजिक बांधिलकी मानणारा आणि देशाचा विकास आणि देशप्रेम असणारा असा हा नेता आहे. तेव्हा त्याची तुलना ममता बॅनर्जीशी होणार नाही. मुळात ममता बॅनर्जीकडे फारसं गुण काही नाहीत. ममता बॅनर्जी ह्या फक्त त्यांची जी ताकद आहे ती फक्त मुस्लिम मतदारावर आणि बोळसट बंगाली लोकांवर अवलंबून आहे. म्हणून त्यांनी एवढे दिवस जे बंगालमध्ये मुख्यमंत्री भोगलं त्यात बंगालाचा खूप विकास झाला असं नाही. ना तिथं इंडस्ट्री आली, ना तिथं विकास झाला, ना तिथले शहरं सुसंघटित पद्धतीने किंवा एक चांगल्या पद्धतीने त्यांची बांधणी झाली. ते बंगालमधले रस्ते, त्याच्यानंतर तिथल्या समाजाला, तरुण मुलांना नोकऱ्या किंवा बाजारपेठ, ज्याला आपण एक प्रत्येक राज्याचा एक विकास असतो त्याचा निर्देशांक हा मोठ्या प्रमाणात वाढत जातो, तसं बंगालमध्ये काही नाही. आजही बंगाल बुकाट आणि गरीब असा एक प्रांत आहे. खरं तर बंगाल हा एकेकाळी फार विद्वान लोकांचा प्रदेश होता. मग ते राजाराम मोहन राय असतील, मग ते नेताजी सुभाषचंद्र बोस असतील, बंकिमचंद्र चटर्जी असतील, रवींद्रनाथ टागोर असतील, सुभाष बाबू असतील, शरदचंद्र चट्टोपाध्याय असतील आणि आजच्या काळातले अमर्त्यसेन, सत्यजित रे. मुळात बंगाली माणूस हा लेखनिक होता. इंग्रजांच्या काळात त्याने बाबूगिरी मोठ्या प्रमाणात चांगल्या पद्धतीने केली आणि एक वेळी <clears throat> Bengali विद्वान लोकांचा भारताच्या राजकारणात, समाजामध्ये, अर्थशास्त्रामध्ये, इतिहासात सगळीकडे उच्च प्रभाव होता. तो प्रभाव आज फारसा दिसत नाही आणि बंगालपेक्षा बाकीचे राज्य कितीतरी पुढे निघून गेले. बंगाली लोकांना फक्त भात आणि मासे भेटले की त्यांचं काम झालं, पण त्यांनी कधीही विकासाकडे लक्ष दिले नाही. जर त्यांनी विकासाकडे लक्ष दिलं असतं तर ममता बॅनर्जी आणि डावे कधीही त्या राज्यावर राज्य करू शकले नसते. आक्रस्ताळपणा मोठ्या प्रमाणात बंगाली लोकांमध्ये आहे. ज्या पक्षाची शेपटी धरली मग ती तुटेपर्यंत ताणायची आणि त्या पक्षासाठी मग खून मारामारीसुद्धा करायला त्यांचे कार्यकर्ते मागे पुढे पाहत नाही. हा जो आक्रमकपणा, आडमुठेपणा, दांडगाई, हीच दांडगाई ममता बॅनर्जीमधूनसुद्धा आलेला आहे. <clears throat> मुळात बंगाल्यांना विकास नको, इंडस्ट्री नको, राज्याची प्रगती नको आणि स्वतःची नको, असे हे लोक आहेत. अर्थात मी जे म्हणतो त्याचा कदाचित बंगाली लोकांना राग येईल, पण आज सत्य आहे ते अशा पद्धतीने आहे. कारण जर त्यांना विकास हवा असता तर 30-35 वर्ष डाव्यांनी त्यांच्यावर राजवट केली नसती. डावा म्हणजे विकासाच्या मुळावर उठलेला पक्ष. त्याने कधी इंडस्ट्री वाढू दिली नाही, कधी व्यापार वाढू दिला नाही आणि कधी राज्याचा विकास होऊ दिला नाही. असे हे डावे आणि ते धोरण ममता बॅनर्जीने बाळगले. मग जर आपण याला त्या राज्यातल्या लोकांचा दोष मानला तर त्याच्यात चुकतं कुठे? कारण एक मुख्यमंत्री किंवा एक पक्षाचे प्रमुख किंवा त्या राज्यामध्ये जो सत्तेवर पक्ष असेल तो ज्या पद्धतीने कारभार करेल त्यासाठी जनता तयार व्हायला हवी. जनतेला तो कारभार आवडतो, मग पुढच्या पंचवार्षिकला तो पक्ष निवडून येतो. याचाच अर्थ याला कुठेतरी ममता बॅनर्जीच्या निवडून येण्यामध्ये, डाव्यांच्या निवडून येण्यामध्ये आणि एवढे वर्ष सत्ता उपभोगण्यामध्ये बंगाली लोकांचा दोष आहे. मित्रांनो, मी याच्यासाठी म्हणतो डाव्यांचा आणि ममता बॅनर्जीचा मला व्यक्तिगत काही राग यायचं कारण नाही आणि BJPचाही मी काही प्रवक्ता नाही. पण <clears throat> आज पूर्ण राज्यामध्ये जेव्हा तुम्ही विकास निर्देशांक बघता तेव्हा बंगाल हा प्रांत फार खाली जातो आणि त्याचा विकास फारसा झालेला नाही. मग जर विकास झालेला नसेल आणि विकास न होऊनसुद्धा हे लोक सत्तेवर येतात, याचाच अर्थ कुठेतरी बंगाली बाबू, बंगाली मतदार याला दोषी आहे असं स्पष्टपणे म्हणता येईल. नमस्कार.